जामीन म्हणजे काय? नमस्कार मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वाच्या कायदेशीर विषयावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे जामीन, बेल. जेव्हा एखाद्या व्यक्तीला पोलीस अटक करतात किंवा अटक होण्याची भीती असते, तेव्हा जामीन हा शब्द सर्वात आधी डोळ्यासमोर येतो. पण तुम्हाला माहीत आहे का, जामीन म्हणजे नक्की काय? रेग्युलर जामीन आणि अटकपूर्व जामीन यामध्ये काय फरक असतो? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ पूर्ण पहा. जामीन म्हणजे काय? सर्वात आधी समजून घेऊया जामीन म्हणजे काय. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या आरोपीला पोलिसांच्या कोठडीतून किंवा न्यायालयाच्या कोठडीतून तात्पुरता मुक्त करणे म्हणजे जामीन. जामीन मिळणं म्हणजे आरोपी निर्दोष सुटला असा पण होत नाही, तर कोर्टाच्या अटीनुसार खटल्याच्या सुनावणीसाठी हजर राहण्यावर हमीवर आरोपीला बाहेर सोडलं जातं. के पॉईंट आहे, जामीन हा व्यक्तीचा अधिकार असू शकतो जामीनपात्र गुन्ह्यात किंवा कोर्टाचा अधिकार अजामीनपात्र गुन्ह्यात असतो. जामिनाचे मुख्य प्रकार. येथे आपण मुख्य दोन प्रकारांवर लक्ष केंद्रित करू. रेग्युलर जामीन. जेव्हा एखाद्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली असते आणि ती व्यक्ती कोठडीत असते, तेव्हा जो जामीन मागितला जातो त्याला रेग्युलर जामीन म्हणतात. फौजदारी प्रक्रिया संहिता CrPCच्या कलम 437 आणि 439 अंतर्गत हा जामीन मिळतो. आणि दुसरा म्हणजे अटकपूर्व जामीन. हा प्रकार खूप महत्त्वाचा आहे. जर एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की आपल्याला एखाद्या खोट्या केसेसमध्ये किंवा कोणत्याही कारणास्तव पोलीस अटक करू शकतात, तर ती व्यक्ती अटक होण्यापूर्वीच कोर्टाकडे जामिनाची मागणी करू शकते. यालाच अटकपूर्व जामीन म्हणतात. CrPCच्या कलम 438 अन्वये हा जामीन फक्त सत्र न्यायालय, सेशन कोर्ट किंवा उच्च न्यायालय, हायकोर्ट देऊ शकतो. मित्रांनो, जामीन मिळवताना लागणारी कागदपत्रे आणि अटी. जामीन मिळवण्यासाठी कोर्ट काही अटी घालू शकतं, जसं की तपासात सहकार्य करणे, देश सोडून न जाणे, साक्षीदारावर दबाव न आणणे, जामीनदार देणे. तर मित्रांनो, जामीन म्हणजे नक्की काय आणि त्याचे प्रकार काय असतात हे तुम्हाला आता समजले असेलच. कायदा प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याची संधी देतो आणि जामीन ही त्यातीलच एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, धन्यवाद.